आपण पाहत आहात Press Media News.
कामती पोलीस स्टेशनचे अधिकारी उदार साहेब तहसील कार्यालयात कुरुल गावचे तलाठी गणेश कोठे यांच्याकडे आंदोलनकर्त्यांनी निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, शिवसेना मोहोळ तालुका प्रमुख अशोक बापू भोसले, मोहोळ शिंदे गटाचे अध्यक्ष प्रकाशदादा पारवे, प्रमोद लांडे, नाना मोरे, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नाना रणदिवे, जिल्हा कार्याध्यक्ष शिवाजी जाधव, मोहोळ तालुका अध्यक्ष गणेश चौरे, युवा जिल्हा उपाध्यक्ष सचिन आवताडे, युवा तालुका अध्यक्ष सज्जन माने, युवा संघटक मोहोळ पिंटू पवार, तालुका उपाध्यक्ष समर्थ लांडे, युवा संपर्क.
आज महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना यांच्या वतीने कुरुल या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. याबाबत ज्या पण शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत याबाबत निवेदन आता स्वीकारलेलं आहे. या सर्व मागण्या लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचवल्या जातील आणि हे निवेदन आजच शासना दरबारी दाखल होईल याची तुम्हाला सर्वांना ग्वाही देत आहे.
हाय हाय. शेतकरी संघटनेचे भैयासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज कुरुल येथे भव्य असा रस्ता रोको चालू आहे. भैयासाहेब, मी <clears throat> रात्री मला निकम साहेबांनी फोन केला, उद्या आपला रस्ता रोको आहे. भैयासाहेब, मला सांगा तुम्ही, मी गेल्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही एवढे दिवस, किती दिवस त्या रस्त्याला, एका एका रस्त्याला चार चार पाच पाच हेलपाट केले, एका रस्त्याला किती हेलपाट केले. तेवढी जर लोक आज इथं आले असते तर आज ह्या कमीत कमी 1000-2000 लोक इथे दिसली असती. आज कोल्हापूर सारख्या ठिकाणी भैयासाहेब पक्ष कुठला बी असू द्या, आज तिथं एकदम संघटना होते, लगेच बोलवलं बोलवलं तिथं रस्त्यावर सगळे शेतकरी उतरले. आणि हे आपल्या शेतकऱ्याची अवलाद कुणाला तर भिवून कोण तर, आता सुद्धा मी भैयासाहेब आगे बढो म्हणलं तर त्यात काय 10 जण गप बसलेले असते त्या अवलादी. अरे मला कोण तर बघतंय का, किंवा मला कोण तर हे करेल का, किंवा माझ्या नेत्याला निरोप पाठव. अरे नेते बिते राहू द्या, आपण एवढ्या मोठ्या कष्टानं 18 महिने ऊस सांभाळायला आपल्या शेतातून गेला तर आपल्याला तिथं 2000 रुपये उचल मागायला गेले तर आपल्याला पहिल्यांदा तिथं लेखी किंवा लग्नाची पत्रिका मागतात आपल्याला. आणि आपल्याला जर 1500 रुपये द्यायचं झालं तर त्याच्यावर व्याज लावते ते आपल्याला. हे अशा अवलादी आहेत त्या. तर मला एकच म्हणायचं भैयासाहेब, प्रत्येक जणाने जर घरातल्याने एक दोन एक जण जर माणसं जर भैयासाहेबांच्या मागं आली तर आज 1000-2000 लोक या रस्त्यावर उतरलेली तर आज त्याचा बाप देईल पैसे. आज तुम्ही त्यांनी बी पोती ओळखली आहे. चालतंय, भैयासाहेब देशमुख एकटा आंदोलन करतंय, बाकीच्यांनी घरातलं बघायची काय स्टँडवर, या मोठ्या कामती स्टँडवर एक सवय आहे आमच्या अशोक भोसले कामती स्टँडवर की आम्ही रस्त्यावर को करायचं आणि त्यांनी स्टँडवर साईडला उभारून बघायचं आणि आम्ही रस्त्यावर बसायचं. तसंच ह्या कुरुलमध्ये मी काय परिस्थिती आता मला बघायला मिळाली. तर मला एकच म्हणायचं आहे, कुणाला काय ना भेटा, कुणाला काय, आम्हाला पक्षाची काय, आम्ही कुठल्याही पक्षाचे असलं तर आम्हाला कुणा भैयासाहेब बोलवलं की आम्ही हजर असतो इथं. पक्षापेक्षा नाही, कोण आपल्याला कुणाचं साठी कोण आणून देत नाही. आणि भैयासाहेब अजून एक असं म्हणायचं आहे की आतापर्यंत दिपवाळीला सगळ्या लोकांनी आज साखरेची वाट बघत होते की 4 किलो मिळेल, 30 किलो मिळेल, 5 किलो मिळेल. ह्या अवलादीने साखर काय केली हो? मला सांगा ना, हे गोरगरिबाचे दिपवाळी सुद्धा झाले नाही, पण ह्या लोकांनी साखर काय केली? साखर लोकांचा हप्ता द्यायला पैसे नाहीत म्हणते ते, मग साखर गेली कुठेही सगळे? या साखरेचा विचार कोणी केला का? किंवा साखरेला त्याला विचारायला माहिती ही कुठे गेली साखर सगळी? मग तुम्ही विकायला तयार करून विकलं, काय किमतीने विकलं तुम्ही? 60 रुपयाने विकलं का 70 रुपयाने विकलं? मग ती सगळी साखर तिथं संपवली म्हणता. मग शेतकऱ्याला साखर तुम्ही ना देता, तुम्ही तुमच्या ह्याच्याचा फायदा बघता आणि शेतकऱ्याला बिले द्यायला नाही म्हणता. मग गेली कुठे एवढी साखर? त्याला विचारा ना तुम्ही सगळीजण. मला एकच म्हणायचं आहे, त्या प्रत्येक जणाने प्रत्येक भैया देशमुखच्या मागं खंबीरपणे, आता हे पहिला मोर्चा असेल, पहिला रस्ता रोको असेल, इथून पुढे जर भैया देशमुख कधी आज उद्या बोलवले तर सगळ्या अवलादीने आपल्या शेतकऱ्या जसं कोल्हापूर जिल्ह्यात आहे तसं सगळे पक्षपेक्ष सोडा, पक्षपेक्ष कोण आहे आपल्यासाठी? आमदार खासदार कोण येत नाही, कोण नाही आपल्या मुलाला तुम्हाला भीक मागते. एक इलेक्शन आल्यावर एक प्लेट मटन, एक प्लेट, एक क्वार्टरचा तुकडा टाकते, त्यावेळेला तुम्ही खचून पळताव. तसं काय करू नका. ज्या वेळेला भैया देशमुख सांगताय त्यावेळेला हाक मारेल तिथं उभा राहा आणि त्यावेळेला तुम्हाला या साखर कारखान्याला गुडघे टेकाची पाळी येईल सगळ्यांनी मिळून जर केलं तर. या जर तुम्हाला कोणीच विचारणार नाही इथून पुढं. जर आता कसं आहे भैया साहेब, आता लोक गडबड करायला ती ऊस जाऊ द्या, जाऊ द्या ऊस, आता चालू आहे ऊस सगळ्याचा, पण त्या अवलादीला त्याला 200 जर रुपये एखाद्या पुढाऱ्यांचे 1000 रुपये जर भाव दिला तर त्या अवलाद गप घेणारे आपली शेतकरी. हे असं नाही जाऊ दे आपलं पहिल्यांदा जातोय, हे आता सध्याची परिस्थिती आहे, पण असं खंबीरपणे म्हणणार नाही. हा, त्यामुळे ह्याने काय झालं की आपण मनोमनी कारभार करायचा आणि असं हे असेल भाव देऊन टाकू. त्यामुळे शेतकऱ्याला प्रत्येक जणाला विनंती करून सांगतो, जसं कोल्हापूरला संघटना आहे त्या कोल्हापूरच्या संघटनेसारखं सगळ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याने भैया देशमुखच्या मागं उभा राहावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.